महाराष्ट्राचं राजकारण जे आहे ना, तर ते Santosh Deshmukh प्रकरण आणि बीड यावरच फिरत चाललेलं आहे. जे Santosh Deshmukh प्रकरण घडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे मुख्य आरोपी Walmik Karad यांना अटक केलेली आहे, त्यांच्यावर मुख्य दोन आरोप आहेत की हत्येचा एक आरोप आहे आणि खंडणी मागितल्याचा एक आरोप आहे. आणि त्याच बरोबर त्यांचे जे निकटवर्ती आहेत आदरणीय Dhananjay Munde साहेब, तर त्यांच्यावरही आरोप केला जातो की यांचा राजकीय वरदहस्त आहे, राजकीय पाठिंबा आहे यांना. आणि अंजली दमनिया यांनी त्यांचे कृषी घोटाळ्यात कृषी मंत्री असताना काही घोटाळे आरोप त्यांनी लावलेले आहेत, पुरावे त्यांनी सादर केलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते, इव्हन लोकांकडून, विरोधकांकडून आणि तुमच्याच पक्षातील काही नेत्यांकडून ती मागणी केली जाते. तर यावर तुमचं काय म्हणणं आहे?
मुळामध्ये स्वर्गीय Santoshji Deshmukh यांचा ज्या दिवशी खून झाला त्याच्या दुसऱ्याच दिवशी नागपूरच्या अधिवेशनामध्ये स्वतः मंत्री असलेले धनंजयजी मुंडे साहेब यांनी सांगितलं की आरोपीला फाशी झाली पाहिजे. ते सभागृहात पण सांगितलं, सभागृहाच्या बाहेर पण सांगितलं. आरोप सिद्ध झाल्यास गुन्हेगारांना वाटेल ती शिक्षा द्या, गुन्हेगारांना जात नसते. हे आम्ही दुसऱ्या दिवशीपासून मीडियावर पण सांगितलं. माझे मीडियाचे बाईट माझ्या फेसबुकला आहेत आणि आम्ही विविध ठिकाणी निवेदन दिलेले आहेत कलेक्टरला, SP ला, आयुक्ताला. तर त्या ठिकाणी आम्ही सांगितलं की जर आरोप सिद्ध झाले तर आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, आरोपीचा आम्ही समर्थन करत नाहीत, आरोपीला फाशी झाली पाहिजे. अशा पद्धतीचं आमचं पहिल्या दिवशीपासून म्हणणं आहे. पण एकाच मंत्रिमंडळामध्ये दोन मंत्री झालेत हे काही समाजाला किंवा काही लोकांना देखवत नाही किंवा पाहवत नाही. तर त्या लोकांचं म्हणणं आहे की यांचा राजीनामा घ्यायचा म्हणजे घ्यायचा. Santosh Deshmukh साहेबांची केस चालणारच आहे, आरोपी तुरुंगामध्ये आहेत, सर्व होणार आहे. गुन्हा सिद्ध झाल्यानंतर आरोपींना जन्मठेप होईल, फाशीची शिक्षा होईल, जे काही न्याय कोर्ट देईल तो होणारच आहे. पण या ठिकाणी लोकांचं म्हणणं आहे की धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे. उद्या तुम्ही आणि मी सोबत राहत असू आणि तुम्ही कुठं काही केलं तर त्याच्याबद्दल मला शिक्षा नाही झाली पाहिजे, तो तुमचा विषय आहे आणि तो जर सिद्ध झाला तर तुमचा विषय, नाही तर नाही. त्यामुळं ते आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. पण दिवसाला उठायचं आणि आपले जुने काहीतरी दुश्मने काढायचे आणि म्हणायचं की धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे. काही लोकांचं तर टार्गेटच की धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायचा म्हणजे घ्यायचा. हे अतिशय चुकीचं आहे. विचार खालच्या पातळीचे आहेत. निवडणुकीमध्ये हार जीत होत असते, पराभव होत असतो, कधी माणूस मोठा होत असतो, त्यावेळेस आपण ते सहन करण्याची ताकद राजकारणामध्ये असली पाहिजे. मुळामध्ये अंजली दमानिया कोण आहेत? अंजली दमानिया यांना लोकांचा काय आधार आहे? तर काहीच नाही. अंजली दमानिया यांनी याच्या अगोदर काय केलं? छगन भुजबळ, एकनाथराव खडसे यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, त्यांना उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. विनाकारण कुठलंही काही नसताना नागपूरला जाऊन निवडणूक लढवली गडकरी साहेबांच्या विरोधामध्ये. अंजली दमानिया अतिशय सुपारी घेऊन काम करणारी बाई आहे. तिने सांगितलं की वंजारी समाजातील लोकांना चुकीच्या मार्गाने गोपीनाथ मुंडेंनी नोकऱ्या लावल्या. आज आमच्या समाजातले मेरिटवरचे विद्यार्थी आज UPSC pass झालेले आहे. आमचे जे कलेक्टर आहेत, आमचे जे SP आहेत, हे लोक चुकीच्या मार्गाने लागले का? आज राज्यभरामध्ये आम्ही काबाड कष्ट करून, मेहनत करून आज आमचे मुलं अभ्यासिकेमध्ये बसून 18-18 तास अभ्यास करतात, तेव्हा आम्ही या ठिकाणी MBBS ला लागतो, MD ला लागतो, आम्ही PG ला लागतो, आज आम्ही MSc करतो, PhD करतो, आज आम्ही UPSC करतो, MPSC करतो, कंडक्टर ड्रायव्हर व्हायचं असेल तरी आम्ही काबाड कष्ट करतो. पोलीस भरतीला आमचे पोरं पहाटे 4 वाजल्यापासून मैदान नसेल मिळत तर डांबर रोडवर रस्त्यावर व्यायाम करतात आणि त्या ठिकाणी पोलीस भरतीला लागतात. त्या ठिकाणी दमानिया बाई म्हणली की वंजारी समाजातील लोकांनी चुकीच्या पद्धतीने नोकऱ्या झाल्यात. मी तिचा जाहीर निषेध तर टीव्हीवर सुद्धा केलेला आहे, पण आज तुमच्या समोर सुद्धा सांगतो की दमानियाबाईंनी वंजारी समाजाबद्दल जे काही चुकीचं वक्तव्य केलंय त्याचाही मी जाहीर निषेध करतो. आमचे जे काही कर्मचारी आहेत ते सर्वजण मेरिटवर लागलेले आहेत, मेहनतीवर लागलेले आहेत आणि कष्ट करून लागलेले आहेत. बाकी कशाने नाही, फक्त मुंडे साहेबांनी आम्हाला जीवन जगण्याचा मार्ग दाखवला, हिंमत दिली, आधार दिला आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी आपण स्वाभिमानाने जगलं पाहिजे. पण आज आम्ही नोकऱ्या करतोय मुंडे साहेबांच्या प्रेरणास्थानी आशीर्वाद म्हणून. या ठिकाणी अंजली दमानिया जे काही चुकीचं बोललं तिचा जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये तिचं उघडं पडणारच आहे. ते एकदम टार्गेटेड वर्क करते बाई, त्याच्यामुळं ती बाई महाराष्ट्रामध्ये लोकांना माहिती आहे की संजय राऊत नंतर आता अंजली दमानिया यांचाच नंबर लागलाय. की या ठिकाणी लोकांना बोर करण्यासाठी आणि चुकीचे विषय उचलून काही शेतकरी घोटाळा झाला नाही, काही झालेला नाही, जर काही झाला असेल तर ते सिद्ध होईल. चुकीच्या मागण्या करून लोकांना बदनाम करणं आणि बोलताना म्हणायचं की मी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणारच, तर हे घेणारच ही आखूड वृत्ती आहे की आपल्याला यांचा राजीनामा घ्यायचा आहे. हे टार्गेटेड वर्क आहे. कोणीतरी सांगितलं की तू एवढं नाच, त्याच्यानंतर तुला असं करूया, अशा पद्धतीचं हे काम आहे. त्यामुळे ती बाई रोज ओरडतीये, त्या बाईचा सुद्धा मी संपूर्ण समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो.
कोणाचं ऐकून करत आहेत असं तुम्हाला वाटतंय?
कोणाचं ऐकून सांगता येणार नाही, आता प्रत्येकाचा गुरु कोण असेल सांगता येत नाही, कोणाचा दुश्मन कोण असेल काही सांगता येत नाही. पण पैसे घेऊन आरोप करणे आणि एखाद्याची राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करणे हे त्यांचं पॅशन आहे आणि त्या पॅशनवर काम करणे.
Walmik कराडला तरी दोषी मानता का तुम्ही?
त्यांच्यावरचे गुन्हे सिद्ध झाल्यानंतर ते दोषीच असणार आहे. Walmik Karad जेव्हा गुन्हे सिद्ध होतील तेव्हा ते आमचे पाहुणे नसतील, ते गुन्हेगार असतील, कारण गुन्हेगाराला जात नसते.
नाही, बट त्यांच्यावर खंडणी मागितल्याचे ते आरोप आहेत ना, म्हणजे कॉल रेकॉर्डिंग पण समोर आलेली आहे.
हो, पण ते सिद्ध व्हायला तो आरोप आहे, तो आरोप कोर्टामध्ये सिद्ध होईल आणि कोर्ट त्यांना जी शिक्षा देईल त्यावेळेस ते सिद्ध होईल. तोपर्यंत आज तर फक्त त्यांच्यावर आरोप आहे.
बट हे सर्व प्रकरण घडत असताना भगवानगडाचे महंत आदरणीय नामदेव शास्त्रीजी यांनी स्टेटमेंट केलं की आमचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा आहे धनंजय मुंडे यांना. तर अशा प्रकारचे एक धर्मशास्त्रज्ञ राजकीय स्टेटमेंट करणं, राजकीय वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे?
मुळामध्ये भगवानगड हे आमचं दैवत आहे आणि भगवानगड आमचं पूर्ण श्रद्धास्थान, प्रेरणास्थान आहे. आणि त्या ठिकाणी धनंजय मुंडे साहेब हे लहानपणापासून जातात येतात किंवा वंजारी समाजातील किंवा 18 पगड जातीतील प्रत्येक जण भगवानगडावर जातो, कारण त्याची भगवान बाबावर नितांत श्रद्धा आहे. आणि त्या श्रद्धेपोटी धनंजयजी मुंडे साहेब नेहमीच त्या ठिकाणी जात असतात. मंत्रीपद मिळाल्यानंतर, आमदार झाल्यानंतर, विविध यश संपादन केल्यानंतर ते बाबांच्या आणि शास्त्रीजींच्या आशीर्वाद घेण्यासाठी जात असतात. पण ज्यावेळेस गुन्हेगार कोणीतरी वेगळा असेल आणि फक्त त्याच्या जवळचे आहेत, त्यांच्या ओळखीचे आहेत, अशा अनुषंगाने त्यांच्यावर आरोप करायचं, त्यांना चारी बाजूनी घेरायचं आणि त्यांचं राजकीय जीवन उद्ध्वस्त करण्यासाठी प्रयत्न करायचं, त्यावेळेस आमचे पालक या नात्याने, आमचा एक आधारस्तंभ या नात्याने बाबांनी हे सांगितलं की धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आम्ही आहोत. म्हणजे जेव्हा तुम्ही चुकीचे आरोप करता त्यावेळेस आम्हीही त्यांच्या सोबत आहोत आणि हे आरोप आम्हाला मान्य नाहीत. अशा वेळेस त्यांनी सांगितलं की धर्मशास्त्राने जरी असले तरी शेवटी ते एक माणूस आहेत, त्यांना सुद्धा कळतं की ह्या माणसावर विनाकारण त्रास चालू आहे, या माणसाला विनाकारण मानसिक ताण देणं चालू आहे, या माणसाचं आयुष्य उद्ध्वस्त करणं चालू आहे. त्यावेळेस शास्त्रीजींनी सांगितलं की भगवानगड हा धनंजय मुंडे साहेबांसोबत आहे. एवढंच, बाकी काही नाही.
नाही, बट या विषयाची गंभीरता आणि पार्श्वभूमी लक्षात न घेता ढोबळमानाने बोलणं की आमचा तुम्हाला पाठिंबा आहे, कारण की आरोप आहेत, अजून प्रकरण न्यायालयामध्ये आहे,
धनंजय मुंडेंवर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल नाही. धनंजय आरोप जरी असला तर कुठला FIR दाखल नाही.
आरोप आहेत.
जर आरोप असता किंवा त्याच्यात ते कुठं असते सहभागी, प्रत्यक्षदर्शी, अप्रत्यक्षदर्शी, तर त्यांच्यावर आज FIR झाला असता. त्यांच्यावर कुठलाही FIR नाहीये. त्याचं काही नसताना फक्त त्यांना टार्गेट करायचं आणि यांचं जिल्ह्यामध्ये खूप चालतं, हे पालकमंत्री असताना यांनी आमचं काहीच ऐकलं नाही म्हणून त्यांना टार्गेट करणं, अशा पद्धतीच्या गोष्टींमुळं आज धनंजय मुंडेंना कुठलाही समन नसताना टार्गेट केलं जातंय. त्याच्यामुळे शास्त्रीजींनी सांगितलं की आम्ही त्यांच्या सोबत आहोत. दुसऱ्याच दिवशी स्वर्गीय संतोषजी देशमुख यांच्या घरचे ज्यावेळेस आले त्यावेळेस भगवानगडांनी सांगितलं की यांच्या मुलीचा शिक्षणाचा पूर्ण खर्च आम्ही करणार आणि जर आरोप सिद्ध झाले तर भगवानगड त्यांच्या सुद्धा पाठीशी, हे पत्रकार परिषद घेऊन लाईव्ह महाराष्ट्राला शास्त्रीजींनी सांगितलं. त्यामुळे वंजारी समाज असेल, समाजाचे महंत असतील किंवा समाजातील नेते असतील, हे चुकीच्या गोष्टींचं कधी समर्थन करत नाहीत, त्या आरोपींना कधी मदत करत नाहीत, गुन्हेगाराला कधीच मदत करत नाहीत. हे एकदम पारदर्शकपणे कारभार करणारे समाजातील महंत आहेत, समाजातील नेते आहेत आणि त्याच्याच वारशावर हा वंजारी समाज आज प्रगल्भ वाटचाल करतो आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एक यशस्वी वाटचाल या समाजाची सुरू आहे.
मनोज जरांगे पाटील मागे म्हणत होते की आताच ते म्हणत होते एका मुलाखतीमध्ये की आता हे प्रकरण दाबून टाकलं जाणार आहे आणि आरोपींना सोडून दिलं जाणार आहे मोकळं.
याच्या बाईट घेतल्या, जरांगेच्या बाईट घेतल्या की ते म्हणते प्रकरण चालू आहे. याच्याकडे कोणी बूम घेऊन येणार गेलं की लगेच म्हणते प्रकरण थंड झालं, कारण याला लाईमलाईट मध्ये राहायची सवय लागली, फुकटमध्ये 1 रुपया नंतर टीव्हीवर दिसायची सवय लागली. त्याच्यामुळे मनोज जरांगेला कोणी त्याचं शूटिंग नाही केलं, त्याची बाईट नाही घेतली की त्याला वाटतं की हे प्रकरण थंड व्हायला लागले. मग प्रकरण थंड व्हायला लागलं की लगेच म्हणणार मराठा झोपणार नाही, मराठा जागा आहे, मराठा सोपा नाही, मी काय कच्चा आहे का, अशा पद्धतीचे विधान करून करतो. पण ते सुरुवातीला बरं वाटायचं 4-6 महिने, आता अतिशय बोर झालेला आहे, तो विषय एकदम आंबट झालेला आहे. त्यामुळे मनोज जरांगेला त्याच्या समाजातीलच युवक आम्हाला भेटून सांगतात की याचं आता हे बंद झालं पाहिजे. त्यामुळे हे सगळं चुकीचं चाललंय. जरांगेला फक्त प्रकाश झोत पाहिजे म्हणून तो चुकीचे वक्तव्य करतोय. त्याच्या वक्तव्याला अर्थ नाही, त्याच्या बोलण्याला अर्थ नाही, त्याच्या कृतीला अर्थ नाही, त्याला अभ्यास नाही, डोकं नाही. त्याच्यामुळे त्याच्यावर प्रश्न विचारून आपला वेळ वाया घालणं म्हणजे या नुकसानच आहे.
नाही, बट एक प्रश्न अजूनही पडतो ना की एवढे प्रकरण झालेलं, निर्घृण हत्या झाली असताना एवढा 4 महिने कसा काय वेळ लागतो की आरोपी शोधण्यामध्ये, गुन्हेगार शोधण्यामध्ये एवढा वेळ कसा काय लागतो तपास करण्यामध्ये?
तपास चालूच आहे. आता आरोपीच अशा पद्धतीनं बहुतेक कुठेतरी फरार असतील, त्यामुळे ते काही पोलिसांना सापडत नाहीत. पण जे काही प्रमुख त्यांच्या मागण्या होत्या त्या सगळ्या झालेल्या आहेत. SIT बसलेली आहे, CID बसलेला आहे, त्यानंतर पोलीस बसलेले आहेत, SPची बदली झालेली आहे, समितीतले माणसं बदला म्हणले समितीतले माणसं पण बदलून दिले. पोलिसांनी समितीत कोणते माणसं ठेवायची हे पण राजकीय लोकांनी सांगितले, ते पण ठेवले.
बाबा हे वंजारी अधिकारी याला काढा, लगेच वंजारी अधिकारी काढा, IG हाच पाहिजे बरं IG हाच घ्या, SP हा पाहिजे बरं SP तोच घ्या. आता सर्व मनासारखं चालू आहे. आता फक्त त्यांची एकच इच्छा राहिली की धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे, बाकी यांना काही कशाशी महत्व नाही. तुम्ही उद्या राजीनामा मागण्यासाठी आलात, पण अजितदादांना माहिती आहे की याच्यामध्ये यांचा काही संबंध नाही. म्हणून दादांनी प्रखरपणे सांगितलं या ठिकाणी जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत असं काही होणार नाही. पण या चुकीच्या मागण्या घेऊन जरांगेचं एकच म्हणणं आहे की बाबा याचा राजीनामा झाला म्हणजे मला काही त्रास होणार नाही. ते जरा घाबरतो आमच्या धनंजय मुंडे साहेबाला की आपल्याला एवढाच माणूस आहे ज्याची भीती आहे, त्याच्यामुळे त्याच्या मनामध्ये विनाकारण भीती आहे. धनुभाऊ एकदम सरळ सरळ आहे, पण त्याच्या मनामध्ये एकदम भीती आहे, त्याच्यामुळे हा चुकीचे आणि गाफील उदाहरणं देत असतो, त्याच्यामुळे ते चुकीचं आहे सगळं.
नाही, पण त्यांच्यापेक्षा तुमच्याच पक्षातले भाजपमधले सुरेश धस त्याच्यावर राजीनाम्याची मागणी करतात आणि असं बोलत राहतात.
परवाच आदरणीय सुरेश अण्णांची आणि धनुभाऊंची मुंबईमध्ये भेट झालेली आहे. दोघांची जवळपास 4.5 तास चर्चा झाली असं खुद्द राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं नक्कीच सुरेश अण्णांचा मनातील जे गैरसमज होते, मतभेद होते, ते नक्कीच दूर झाले असतील. आणि अण्णा हे सर्वांना समजून घेणार नेतृत्व आहे. अण्णा यांनी राजकारणाचा परखड त्यांना अनुभव आणि अभ्यास आहे. त्यामुळे आदरणीय सुरेश अण्णा येणाऱ्या काळामध्ये त्यांचे मतभेद आणि मनभेद दूर झाले असतील तर ते नक्कीच येतील, कारण 4.5 तास जेव्हा माणूस एकत्र बसतो त्यावेळेस नक्कीच मतभेद दूर होतात.
नाही, बट ते असंही म्हणत होते की अंजली दमानिया यांनी जे आरोप केलेले आहेत ते जरा तितकेसे प्रभावीपणे त्यांनी मांडलेले नाही, मी अजून ते प्रभावीपणे मांडण्याचं काम मी करणारच आहे.
नाही, पण अण्णा गेले जेवढे 15 दिवसापूर्वी जेवढं प्रभावीपणे मांडत होते तेवढा अण्णांनी प्रभावीपणे मांडण्याचं बंद केलेलं आहे. कारण अण्णांच्या लक्षात आलं की हे सगळं चुकीचं मिसअंडरस्टँडिंग आहेत आणि सगळं हे आपल्याला कुणीतरी चुकीची माहिती दिल्यामुळे घडून आलेलं आहे. त्यामुळे अण्णांचे मतभेद आता चांगलेच दूर झालेले आहेत आणि जवळपास 4.5 तास आपण एकत्र बसतो त्यावेळेस नक्कीच आपले सर्व निवांत बोलणं होऊन आपलं त्या ठिकाणी एक सगळे मतभेद आणि हे दूर होतात आणि त्याच वेळेस आपण एकत्र 4.5 तास बसू शकतो, नाही तर 4.5 मिनिट सुद्धा आपण एखाद्या जवळ बसू शकत नाही. आदरणीय अण्णांनी जी भेट दिली त्याबद्दल मी अण्णाचे सुद्धा आभार मानतो.